Hello friends, good morning. तर गणपती बाप्पा बसलेले आहेत, त्याच्यामुळं आपल्याला मोदक बनवायचे आहेत. तर गणपती बाप्पासाठी मोदक बनवण्यासाठी आपण सुरुवातीला खोबरं किसून घेतलेलं आहे. बघा, असं बारीक छान किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला गरम कढईमध्ये टाकायचे आहे. थोडी तुपाची धार सोडलेली आहे आणि त्यानंतर आपण खोबरं परतायला टाकलेलं आहे. आधी कोरडंच परतून घ्यायचं आहे कमी गॅसवरती, नंतर थोडी तुपाची धार सोडून मग आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. आता थोडं सुक्कं झालेलं आहे, पहा बघा. आता आपण त्यामध्ये लगेच साखर टाकलेली आहे. आता बघा, लालसर रंग त्याला यायला लागलेला आहे. साखर वितळलेली आहे, म्हणजे कंटिन्यू आता त्याला हलवत राहायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता आपलं सारण रेडी आहे. असं कोरडं आणि थंड करायचं आहे आपल्याला ते. आता थंड झाल्यानंतर आपल्याला मोदक बनवायचे आहेत. असंच ठेवून द्यायचं आहे ते. आता गार होण्यासाठी थोडं पसरून पण आपण ठेवूयात. बघा, आता त्यामध्ये पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. सॉफ्ट आणि मऊ झालेलं आहे ते एकदम. बघा, आता सुरुवातीला आपल्याला गव्हाचं आपल्याला गव्हाच्या पिठाचे बनवायचे आहेत. तर आपण गव्हाचं पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर बघा, मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लगेच मीठ टाकायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला कणकीचा गोळा तयार झालेला आहे. छान पद्धतीने मळून घेतलेले आहे. त्यानंतर ना आपण छोटे छोटे आकाराचे, पुरीच्या आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. त्यावरती आपण जे सारण बनवलं होतं ते ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा, आता अशा पद्धतीने आपल्याला मोदक बनवायचा आहे. चुनी टाकायची आहे त्याला छोट्या छोट्या. बघा, अशा पद्धतीने आपले मोदक तयार आहेत. तर बघा, आपण एवढे मोदक बनवून ठेवलेले आहेत. तर बघा, अजून एक तुम्हाला मोदक बनवून दाखवते मी. अशा पद्धतीने आपण सारण आणि असा मोदक वरती गोळा करून घ्यायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने हा मोदक आपला तयार झालेला आहे. तर आपण राहिलेले मोदक अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर बघा आज आपल्या एवढे मोदक तयार आहेत. त्यानंतर ना आपल्याला आता दुसऱ्या गॅसवरती तेल तापाय ठेवायचं आहे आणि मोदक तळायचे आहेत. तेल जास्त तापल्यामुळे लाल लाल मोदक झालेले आहेत पूर्ण. कणकीचे मोदक असे पूर्ण लालच होऊन द्यायचे. बघा अशा पद्धतीने आपले मोदक तयार आहेत. राहिलेले मोदक मी सगळे तळून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने आपले कणकीचे मोदक एकदम भारी टेस्टी खाण्यासाठी तयार आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.